Hello everyone, welcome you all to Krisha Trisha's world. तुमच्या सगळ्यांचं आणखी एका नवीन vlogमध्ये खूप सारं स्वागत आहे. तर आजच्या vlogची सुरुवात ही गरमागरम अशा डोशांसोबत झालेली आहे आणि ही क्रिशा त्रिशाच्या नाश्त्याची तयारी चालू आहे, कारण की पटकन त्यांना नाश्ता द्यायचा आहे, त्याच्यानंतर स्कूलला पाठवायचे, बसची पण वेळ होत आलेली आहे. त्यासोबत हा vlog जो आहे तो सोमवारचा आहे. ॲक्च्युली मी सोमवारच्या दिवशी काही गोष्टी शूट केल्या होत्या आणि तो माझा vlog अपडेट करायचा राहून गेला, सो मी आज अपडेट करते आहे. सो येस, तुम्ही समजून घ्याल and I am trying to update it as soon as possible. तर येस, त्याच्यानंतर आज असणार आहे श्रावणी सोमवार. तर आजचा चौथा श्रावणी सोमवार आहे आणि चौथ्या श्रावणी सोमवारची शिवामूठ ही होती जवस. आणि आता क्रिशा त्रिशा स्कूलला गेलेल्या आहेत आणि आम्ही चाललेलो आहोत मंदिरामध्ये. तर मंदिरामध्ये छान असं दर्शन झालेलं आहे. आज पण आम्ही थोडंसं late गेलेलो, त्याच्यामुळे अजिबात गर्दी नव्हती आणि छान असं दर्शन झालेलं आहे. त्याच्यानंतर संध्याकाळची उपवास सोडण्याची प्रिपरेशन असणार आहे, ते पण तुमच्यासोबत शेअर करते. सो स्टे ट्यून आणि आपल्या चॅनलवर नवीन असाल तर like, share, subscribe.
A few hours later.
तर येस, ऑलमोस्ट आमचा सगळा स्वयंपाक तयार आहे सोमवारसाठीचा जो असतो तो. दर श्रावणी सोमवारी मी तुम्हाला हे सगळं दाखवते, because दर सोमवारी आमच्याकडे हे सगळं बनतं, सगळीकडेच बनतं. पण श्रावण महिन्यामध्ये ह्या सगळ्या गोष्टींची जी काही मजा आहे ना ती औरच असते. म्हणजे जे ज्याच्याकडे असतं ना त्यालाच ते माहिती आहे काय फील असतं ते किंवा काय खाण्यातली मजा असते. तर संध्याकाळचे वाजलेले आहेत 6 आणि श्रावणी सोमवारी आपण शक्यतो 6 वाजता उपवास सोडतो केळीच्या पानावरती, जसं की आता तुम्हाला सगळ्यांना माहितीच आहे. तर मी इथे पटकन नैवेद्य भरून घेते आहे, कारण क्रिशा त्रिशाचे आजोबा आणि बाबी यांना उपवास सोडायचा आहे. सो आता पटकन मी नैवेद्य भरते, देवाला नैवेद्य दाखवते आणि मग त्याच्यानंतर पुढचा ब्लॉग कंटिन्यू होईल. क्रिशा त्रिशाच्या स्कूलमध्ये Fancy dress Competition आहे, त्याच्यात त्रिशाचं सिलेक्शन झालेलं आहे आणि त्याची पुन्हा एकदा आता तिच्याकडून प्रिपरेशन करून घेतो आहे, हे तुम्हाला पुढे पाहायला भेटेल.
काय हाय, काय चाललंय ग त्रिशा?
Hi. Plastic bag
Fancy dress competition स्कूलमध्ये मुलांचं आणि करायचं पॅरेंट्सनी. काय करते सोनू आपण? Krisha Trishaचं Fancy dress Competition आहे उद्या. तिचं सिलेक्शन झालंय ना, ते गेलं उडून.
हं. हं, हं, हं.
तर तिचं सिलेक्शन झालंय ना, उद्या फायनल राऊंड आहे, फायनल आहे त्यांचं.
हं, हं.
मग त्याच्यासाठी आम्ही हे बनवतोय तिला.
हं.
इकडे दाखवा हे इकडे बघा,
ठीक आहे.
आणि हे बघा मम्माने काय काढले. हे ॲब्लोच आणि हे काय काढले तू?
गाल लाल झाले त्याचे. आपलं रेड कलरचं चालत नाहीये पेन, म्हणून ब्लू यानेच केलं. चालतोय पण ते दिसत नाहीये ना.
त्याचे डोले पण नाही दिसत.
हो ना, आता
आपला रेड कलरचा आहे ना आपल्याकडे कुठेतरी.
नाही ना ते आता हे होत
अगं मम्मा, तुझं हाकन दे.
तर असं आहे. आता मी हे घालून दाखवते त्रिशाला, म्हणजे तुम्हाला कळेल कसं दिसतंय.
हं.
बस झालं का एवढं?
नाही मम्मा,
याच्यावर प्लास्टिक ते बॉटल लावायची होती, कशी काय आता लावू का मग?
हं, हं. नको.
एवढंच दोन का
लाव ना बॉटल मग.
ते बॉटल ना, हे छोटी बॉटल नाही ना, हे काळं लावते जरा, है ना? हे लावू का?
उठा दीदी, दाखव मला.
उठ, मी तुला घालून दाखवते आणि त्रिशा बोलून पण दाखवेल हा तुम्हाला थोडंसं, आहे की नाही?
थोडंसं.
हळूच आंटीकडून हळूच घालून घ्या उद्या, नको फाटेल. टीचर आंटी असतात ना, आंटी असतात ना, हो की नाही? आंटींकडून असं असं दाखव जरा. आता व्यवस्थित दिसते का?
हं.
हा थांब जरा, थांब
दाखव दीदी बोलून.
थांब ना.
लय ताट करते माया तू. हा बोल.
हॅलो फ्रेंड्स,
थांब.
हं.
असं हे सरळ दिसते का? मग पण ना ते काढता आलं पाहिजे ना घालून, आम्ही काढून येईल ना.
येस. हं.
हे ही बॅग इथं अशी पाहिजे, इथे इथे मला लावता येत नाहीये हे.
हं.
थांबा तशीच थांब.
स्ट्रेटनर नाही त्याच्यात.
टोचन बरं का.
काय काय करावं लागतंय.
अजून तर सिनियर केजीलाच आहेत. अजून फर्स्ट, सेकंड, थर्ड बापरे.
हा बघा, हे पण हे दोनच दिसते अहो, जास्त पाहिजे जरा, इथे पण पाहिजे.
हा करूया करूया.
Hello friends, good morning.
हा.
My name is Krisha Ketan Kumar Singh.
मोठ्याने बोल जरा.
I learning senior KG Lodge class.
हं. हं.
I am plastic bag. I am very harmful for birds, animals, nature, all of you
हं. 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 हं.
All of you. हा,
हं.
cannot decompose.
I am.
I am cannot decompose.
हं.
Use paper black. Don't use plastic bag. Thank you.
Wow!
उद्या पण छान मोठ्या आवाजात बोलायचं.
नंबर म्हणजे काय मम्मा?
अगं तू जर चांगलं बोललीस ना तर मग तुझा फर्स्ट नंबर येईल ना, म्हणजे आता किती येतो त्याच्यावर. पण छान जर बोलली ना मोठ्याने चांगल्या आवाजात तर तुला नंबर देतील ते, मग तुला सर्टिफिकेट भेटणार.
आता तू एक्झाम मध्ये कसं आउट ऑफ पाडले तू.
आता कसं तुला टेस्टमध्ये 25 आउट ऑफ 25 पडले,
मम्मा, मला माहित नाही म्हणजे तो मम्मा मला विचार, तो नंबर आता आपल्याला 100 पण भेटू
तुला सर्टिफिकेट पण भेटणार उद्या.
तुझी मैत्रीण काय घेतलंय ग?
शकता का? You said never let.